नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या आता बागेला जवळपास 70 दिवसाच्या आसपास सगळ्याच्या बागेला होत आलं आहे. 70 आहेत काय 80 आहेत. आता सध्या साधारणतः पांढरी कलर किंवा लालसर कलर येऊन पांढऱ्या कलरमधनं काड्याचा कलर बऱ्यापैकी खालून सुरुवात झाली आहे कलरला. तर आता आपण बोर्डोचं प्रमाण थोडंसं टक्का वाढवून अर्ध्या टक्क्याने जरी बोर्डो घेतला तरी काय अडचण येत नाही. परंतु आता जो कालपासून परत पाऊस चालू झाला आहे त्याच्यामुळं याच्यावर पानथळ करपा येण्याची पण थोडीशी शक्यता राहते. आणि आपल्याला आता पावसामध्ये काळजी घ्यावी लागणार, कारण नायट्रोजनची पानामध्ये जास्त होणार आहे आता टॉपिंग झाल्यामुळे. त्याच्यामुळं भुरी ह्या रोगाचा प्रादुर्भाव पुन्हा दिसून येण्याची शक्यता. आणि भुरी रोग आला तर आपल्याला त्याचं वजन, त्याचा डायरेक्ट ऑक्टोबरनंतर वजनावर परिणाम होतो भुरीचा. कारण पानं जर खराब झाली लवकर तर तितकीशी झाडं सशक्त राहत नाही ती किंवा स्टोरेज कमी राहतं. म्हणून आपण भुरीसाठी सल्फरचा वापर कंटिन्यू 2-3 स्प्रे घेतलं तरी चालतील, किंवा बुरीसाठी हेक्झाकोनाझोल, मायक्लोबुटानिल किंवा जी काय तुम्ही टोपाज आहे, अनेक बुरशीनाशकं तुमच्या एरियामध्ये जी वापरली जाते त्या बुरशीवर थोडंसं लक्ष देण्याची आता गरज आहे. कारण भुरी नाही आली तर वजन यायला, वजनाचा सगळ्यात मोठा जर शत्रू कोण असेल तर भुरी रोग आहे. भुरी रोग आला तर आपल्याला बेदाण्याला असेल किंवा टेबल ग्रिप्सला असेल त्याच्यामध्ये गर हा कमी दिसून येतो त्याच्यानंतर स्टोरेज कमी असल्यामुळं. त्याच्यासाठी आपण भुरी रोगावर नियंत्रण करू. आता बऱ्यापैकी पोटॅश 70 दिवसाच्या आसपास ज्याने टाकलं नसेल त्याने पोटॅशचा वापर थोडासा वाढवावा आणि नायट्रोजनयुक्त खताचा पूर्ण वापर थांबवला तरी आता काय अडचण येत नाही. फॉस्फो 52-34 सारखी किंवा पोटॅश असणारी थोडीफार खतं जरी आता सोडत राहिलं तरी चालू शकते. आणि घ्यायची काळजी काय आहे तर जी जे बोर्डो मिश्रणानं जी कव्हर न होणारे बुरशी आहे किंवा करपा आहे तो त्या करप्यासाठी सेपरेट त्याच्यानंतर अधूनमधून एखादा स्प्रे घेऊन आपल्याला त्याची काळजी घेतलेली फार चांगलं राहील. आणि जसं ऑक्टोबरला गेल्या वर्षीचं जसा माल कमी निघाला किंवा सरासरी कमी आली गेल्या वर्षी, तर यावर्षी आपल्याला सशक्त बागा शेवटच्या दिवसापर्यंत पान जर सशक्त राहिलं, समजा ऑक्टोबर 5-10ची छाटणी असली तर आपल्याला 10-2 तारखेच्या आसपास इथरेल मारवतं. इथरेल मारायच्या दिवसापर्यंत आपल्या पानावर कुठल्याही प्रकारची बुरशी करपा असू नये. त्याचा म्हणजे त्याचा वाईट परिणाम असा होतो की स्टोरेजवर त्याचा परिणाम होतो. आणि झाड शेवटच्या दिवसापर्यंत जर सशक्त राहिलं तरच आपल्याला बेदाना जरी केला तरी बेदाना गर्भाज होण्यासाठी आपल्याला त्याचा स्टोरेजचा फार मोठ्या प्रमाणात वापर होतो. जसं की आपण पहिल्यापासून वाचनात आपल्या असं आलं की खरं तर एप्रिल छाटणी ही छाटणी द्राक्षासाठी फार महत्त्वाची आहे. कारण एप्रिल छाटणीलाच झाडामधलं 60% जी द्राक्षाचं वजन आहे ते एप्रिल छाटणीवर विसंबून आहे किंवा अवलंबून आहे. त्याच्यामुळे एप्रिल छाटणीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला पानं बऱ्यापैकी न्यावी लागते. आणि या वर्षीचं तसं जर घड निर्मिती बघितली तर या वर्षी घड निर्मितीला फार काय अडचणीला असं शास्त्रज्ञाचं पण मत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांचं सुद्धा असं मत आहे की यावर्षी घड निर्मिती ही अतिशय चांगल्या प्रकारे होईल. कारण मधला जो 15-3 आठवड्याचा जो कालावधी गेला आहे त्याच्यामध्ये एकदम चांगलं असं फ्रेश वातावरण राहून घड निर्मिती चांगल्या प्रकारे झाल्याचं एक आम्हाला जाणवत आहे. आणि आता काय 10-20 दिवस गेले की आपल्याला कळू पण शकते घड किती तयार झाले ते, किंवा चेक करता येईल तुम्हाला 90 दिवसानंतर. तर ह्या अशी काय ज्या गोष्टी जाणवते द्राक्षामध्ये सातत्याने त्या गोष्टीबद्दल थोडासा संवाद साधावा वाटला म्हणून तो तुमच्यासोबत शेअर केला. आणि जर तुम्हाला आमच्या ग्रुपसोबत ही म्हणजे कायमस्वरूपी जोडून राहायचं, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझा मोबाईल नंबर आहे 95272027.